इंस्टाग्रामवर खंजरची रील बनवून दहशत निर्माण करणाऱ्या दोन आरोपींना चंदनझिरा येथून स्थानिक गुन्हे शाखेनं केले जेरबंद. आज दिनांक आठ रोजी सोमवारी दुपारी चार वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात चंदनझिरा इथं खंजर बाळगून इंस्टाग्रामवर रील बनवून लोकांमध्ये दहशत निर्माण करणाऱ्या दोन इसमांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं ताब्यात घेतलंय. आरोपी सचिन कैलास गायकवाड, वयवर्ष एकवीस, राहणार एकता चौक, चंदनझिरा, Jalna. सचिन शिवाजी जाधव, वयवर्ष पंचवीस, राहणार एकता चौक, चंदनझिरा, Jalna यांना इंद्रायणी हॉटेल परिसर, चंदनझिरा येथून ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून एक धारदार व तीक्ष्ण खंजर व इंस्टाग्राम व्हिडिओ बनवण्यासाठी व्हायरल क वाप करण्यासाठी वापरलेला मोबाईल असा एकूण चार हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपितांनी दिनांक चार नऊ दोन हजार पंचवीस रोजी चंदनझिरा इथं मित्राच्या हळदीच्या कार्यक्रमामध्ये धारदार व तीक्ष्ण खंजरसह नाचून त्याचा व्हिडिओ तयार करून तो इंस्टाग्रामवर पोस्ट करून जनतेमध्ये दहशत निर्माण केली. त्यामुळे दोन्ही आरोपितांविरोधात चंदनझिरा पोलीस ठाणे, Jalna इथं सरकारतर्फे फिर्याद देऊन गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन खामगळ, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ व सोबत स्थानिक गुन्हे शाखेचे अंमलदार प्रभाकर वाघ, सागर बाविस्कर, संदीप चिंचोले, गणपत पवार यांनी केली आहे.